श्रीमद गुंडा महाराजांचे 14 अभंगाचे चक्री भजनाचा पाठ. जय जय विठोबा रखमाई, भीमातट दिगंबराय गा भीमातट दिगंबराय. कळवळोनी प्रेम प्रीतीशी विठ्ठला आलिंगन मज दे. आठवीन मनी नयनी सावळे रूप तुझे पाहीन, न विसंबे जीवे अंतरी तुझला धरोनिया राहीन. मीनाचे परी तळमळे तुझी प्राप्ती कधी लाहीन. मद मद चित्त मोद हृदय कमल तेही माझे तेही तुझला पाहीन. क्षण परी परी मज विसर न पडे काय करू यासी, अचेतन तन मन हे गुंतले तुजपाशी. चकोर चंद्राकडे लक्षितसे तेवे वाट मी पाहे दासी. हृदय ओलो पाहे वियोग न साहे कठीण का झालासी. प्राणाचा तो प्राण आत्मा राम भेटी खुंटले वाटत आहे. पांडुरंग तुझ वाचोनी न गमे नयनी नीर वाहे. उदास न करी सखया श्रीहरी क्लांती तू पाहे पाहे. तुझ वाचुनी सखा सोयरा आणिक मालोसी कोण आहे. भीमा तट दिगंबराय गा भीमा तट दिगंबराय. कळवळोनी प्रेम प्रीतीशी विठ्ठला आलिंगन मज दे. हरी विठ्ठला आलिंगन मज दे. जय जय पंढरीनाथ पंढरी विठोबा पंढरीनाथ पंढरी. अपराधीनम पराधीनम पराधीनम उत्तम पालय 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 जननी श्रीनामनार्थे किंचित केशव माधव विठ्ठल मुकुंद मुरारे. रामकृष्ण गोविंद नारायण हरे. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या. मकर कुंडले तळपती श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित. तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहिन श्रीमुख आवडूने. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी अच्युत नरहरी नारायण. जय गोविंद राम गोविंद विठोबा गोविंद राम गोविंद. सांडोनिया सर्व आशा संसाराची पंढरी पाहण्याची आस थोर. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी अच्युत नरहरी नारायण. सांडोनिया सर्व धनमान देवा म्याही केला हेवा हरिभक्तांचा. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी अच्युत नरहरी नारायण. घेतलेसे सोंग आहे तुझे लाज माझे सर्व ओझे तुझवरी. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी अच्युत नरहरी नारायण. तुझ्या नामे भक्त तरले अपार तरले साचार गुंडा म्हणे. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी अच्युत नरहरी नारायण. जय जय नारायण हरी विठोबा नारायण हरी. आगा पंढरीच्या राया दीनानाथा प्राण सखया. कृष्ण रामा रामा राम राया राघोबारे. गुणातीत गुणवंत नारायणा पंढरीनाथा. कृष्ण रामा रामा राम राया राघोबारे. पतित पावन जीवलगा भक्तवत्सला पांडुरंगा. कृष्ण रामा रामा राम राया राघोबारे. माधवा पुरुषोत्तमा सकल उत्तम उत्तमा. कृष्ण रामा रामा राम राया राघोबारे. भक्त सखा जगजेठी गुंडापायी घाली मिठी. कृष्ण रामा रामा राम राया राघोबारे. जय जय विठ्ठल रखुमाई विठोबा विठ्ठल रखुमाई. काय तुझे वेचे मज भेट देता वचन बोलता एक दोन. काय तुझे रूप नेतो मी चोरून त्या भय लपोनी राहिलासे. काय तुझे भय कोण धरू पाहे भेटायासी आहे जीव माझा. काय तुझे आम्हा करावे वैकुंठ भिवू नको भेट देई मज. रिद्धी सिद्धी तुम्हा मुख्य भांडवल आम्हासी तो फोल भक्ती पुढे. तुका म्हणे तुझी न लगे दसोडी पर्याय हा वडी दर्शनाची. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी अच्युत नरहरी नारायण. जय जय रामकृष्ण हरी राम विठोबा राम राम जय राम. सोयरा सुखावा विसावा भक्ताचा विठोबा निजांचा मायबाप. कृपाळू दीनांचा बडिवार नामांचा तोड ब्रिदांचा साजेता.
काया वाचा मने संज्ञा धरा त्याचा, अनंत जन्मीचा हरिलासी. नामा म्हणे विठो अनाथ कोवसा, तारील भरवसा आहे मज. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, अच्युत नरहरी नारायण. रामकृष्ण राम राम विठोबा रामकृष्ण राम राम. तुझ विण मज कोण बा सोयरा, आणिक दुसरा पांडुरंग. लागलीस आस पाहतसे वास, रात्रंदिवस लेखी बोटे. काम गोड न मज लगे धंदा, तुका म्हणे सदा. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, अच्युत नरहरी नारायण. विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल विठोबा विठ्ठल जय जय विठ्ठल. तू माझी माऊली मी तुझे लेकरू, नको दुरी धरू विठाबाई. तू माझी गाऊली मी तुझे वासरू, नको पान्हा चोरू विठाबाई. तू माझी हरणी मी तुझे पाडस, नको तोडू आस विठाबाई. तू माझी पक्षिणी मी तुझे अंडज, चारा घाली मज विठाबाई. नामा म्हणे आई धवलोलाही, बुडतो चिंता डोही काढी मज. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, अच्युत नरहरी नारायण. रामकृष्ण विठाई जय सीता राधा रखुमाई, कासी आणि पूजा करू केशी राजा, हाची संदेह माझा फेडी देवा. उदके नाहू जरी स्वरूप हे तुझे, तेथे काय माझे मोलवेचे. गंधादी सुगंध पुष्पाचा परिमल, तेथे मी दुर्बल वाहू काय वाहू. वाहू जरी दक्षिणा धातो नारायण, अन्न ते परब्रह्म दुजे नाही. गाता तो ओंकार टाळी नादेश्वर, नाचावया थार नाही कोठे. तुका म्हणे देवा अवघे तुझे नाम, धूप दीप रामकृष्ण हरे. रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, अच्युत नरहरी नारायण. हरे रामकृष्ण गोविंद हरे रामकृष्ण हरे. देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो. वदनी तुझे मंगल नाम हृदय अखंडित प्रेम. चरण न सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा. नामा म्हणे केशी राजा केला निश्चय चालवी माझा. विठ्ठल हरी रे विठ्ठल विठोबा विठ्ठल हरी रखुमाई सावळ्या विठ्ठल रखुमाई विठ्ठल रखुमाई हरी रे विठ्ठल रखुमाई. रामकथेची सामग्री देह अवसानावर, नको जाऊ देऊ भंगा गात्रे माझी पांडुरंगा. आयुष्य करी मन उणे परिमज आवडे कीर्तन, तुका म्हणे हानी या वेगळा मनावानी. विठ्ठल रखुमाई सावळ्या विठ्ठल रखुमाई विठ्ठल रखुमाई हरी रे विठ्ठल रखुमाई. हेची मागतो तुला विठोबा चरणी ठाव दे मला. हेची मागतो मी देवा बळे घ्यावी माझी सेवा. बहु अनिवार मन चरणी ठेवावे धरून. तुझ विना अन्य वाणी नको वदू चक्रपाणी. रामकृष्ण पायी जागा एवढे कृपादान देगा. माय विठ्ठल रखुमाई बाप विठ्ठल रखुमाई. जय जय गुरु जय जय गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. हेची मागतो तुझला विठो कृपादान गा विठ्ठला. नाम तुझे असो वदने नको विसरू दीन रजनी. सर्व भावे गाईन नाम म्हणे गुंडा हेची प्रेम. माय विठ्ठल रखुमाई बाप विठ्ठल रखुमाई. राई रखुमाई चंद्रभागा पुंडलिका पांडुरंगा. युगे 28 विटेवरी उभा वामांगी रुक्माई दिसे ते शोभा. पुंडलिकाचे भेटी परम बनलाय चरणी वाहे भीमा जय देव उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभ राहीचे वल्लभ पावे जे वल्लगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कर ठेवणी कटी कासे पितांबर तुरललाटे देव सूर्य नित्य ते भेटे करुड कोटी गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभ राहीच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्तजन येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्र तय केशवाचे नामदेव भावळते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभ राहीच्या वल्लभ पावे जीवलगा. जय देव जय. निर्विकार ब्रह्म व्यक्तीसी आले, येऊन वाळवंटी उभे राहिले, भक्त पुंडलिके धरुणी उभे केले, भक्त म्हणते आमचे मनासी आले. जय देव जय देव जय जय विठ्ठला, तुझ्या दर्शन मात्रे बंध तुटला. जय देव. तुझ्या चरणी शरण आले जे तुके, अवघे वैकुंठ चले बसले भूमिके, तुझे नाम घेता 84 चुके, पापे सर्वही मुक्त केले ते तुके. जय देव जय देव जय जय विठ्ठला, तुझ्या दर्शन मात्रे बंध तुटला. जय देव जय. शिवाकार मुकुट कस्तुरी भाळे, कटावरी कर शोभे वनमाळे, ब्रह्मसुखाची घेऊन नवा गुंडा प्राणज्योती आरती ओवाळी. जय देव जय देव जय जय विठ्ठला, तुझ्या दर्शन मात्रे बंध तुटला. जय देव जय. घालील लोटांगण वंदिन चरण, डोळ्याने पाहिन रूपे तुझे, प्रेमी आलिंगन आनंदे पूजन, भावे ओवाळणे म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतं स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयेत. विठ्ठल रखुमाई विठोबा रखुमाई, माझा भार तुझ वरी म्हणून उबगू नको हरी, तुची माझा माय बाप चित्ती ध्यातो तुझे पाय, तुझविण नाही गती म्हणून येतो काकुळते, तुझविण मज आसरा नाही नाही बा दुसरा. रामकृष्ण तुझ सारिखा नाही त्रिभुवनी सखा, भजमन गुंडो राज म्हणा तुम्ही भजमन सद्गुरुराज, भजमन गुंडो हरी रे भजमन सद्गुरुराज. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्रीमद सद्गुरु गुंडा महाराज की जय, श्रीमद सद्गुरु लक्ष्मण महाराज की जय, श्रीमद सद्गुरु नारायण महाराज की जय, श्री सिद्ध सिंहासन पीठ की जय. जय गुंडानाथ.